रे ता नमी करना रे, या गाण्यातून आपण ज्यांचे चेहरे पाहिले त्या सगळ्यांना मी हे येण्याची विनंती करणार आहे या सिनेमातून आपल्याला बरेच कलाकार भेटीला येणार आहेत वीणा जामकर आरोह वेलणकर वनिता खरात मीरा जगन्नाथ निशांत भावसार आनंदा कारेकर श्रीकांत यादव कमलाकर सातपुते अंकिता लांडे गौरव कलुस्ते यश सणस सोहम काळोखे आर्या काकडे जोशी आणि आणखी बरेच जण पण आता आपल्यासोबत उपस्थित असलेल्या सगळ्या कलाकारांना मी स्टेजवर येण्याची विनंती करते मीरा जगन्नाथ वनिता खरात श्रीकांत यादव आनंदा कारेकर या सगळ्यांसाठी जोरदार मेळा झाल्या पाहिजेत सगळ्यांना विनंती करते सगळ्यांनी प्लीज स्टेजवर यावं गौरव कलूस दे यश सणस आर्या जोशी आणि यांच्या सोबतच या सिनेमाची धुरा ज्यांनी सांभाळून ठेवलेली आहे ते म्हणजे या सिनेमाचे कॅप्टन ऑफ द शिप अजिंक्य हाळगे जोरदार टाळ्यांनी त्यांचंही स्वागत करूयात <laughs> <laughs> <ली नहीं> <laughs> आणि सिद्धेश लिंगायत यांना देखील मी स्टेजवर येण्याची विनंती करते सो so, हे कलरफुल चेहरे आपल्याला या सिनेमातून पाहायला मिळणार आहेत ती जर आम्ही पाहिलाय तुम्हाला सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा एका खूप गोड सिनेमाचा आपण भाग आहात आणि खूप छान असा सिनेमा प्रेक्षकांसाठी आपण घेऊन येत आहात सो सुरुवात करते वनिता खरात यांच्यापासून मी सगळ्यांना विनंती करते की थोडस आपण समोर येस okay. <laughs> <Yes. Yes. laughs> सुरुवात आपण वनिता करत यांच्यापासूनच करणार आहोत कारण हा जो उत्साह आहे जो इथे संचारलेला आहे आपला पहिल्या पासून आपला जो आवाज आहे या सिनेमा मुळात आपली जी भूमिका आहे त्याबद्दल मला जाणून घ्यायचंय आणि मुळात असोसिएट कशी झालीस या सिनेमाशी नमस्कार तुम्हाला सगळ्यांना खूप भारी वाटलं आता टीजर बघून पडद्यावरती एवढा रोमांस बघून या रजिंक्य मला का नाही करू दिला या रोमांस <laughs> <laughs> नेक्स्ट फिल्म मध्ये <दे> <laughs> मी हा जो रोमांस जिथे घडतो जाधव वाड्यात त्या वाड्याची मी मालकी नसते आणि हे सगळं बघून आमची जी धुसपूस होत असते ती सगळी फिल्ममध्ये पाहायला मिळणार आहे तुम्हाला आणि असोसिएट कसं झालं हे मला आता आठवत नाही आहे ॲक्च्युली कारण बराच वेळ गेला आहे पण ही फिल्म येते याचा खूप आनंद होतो आहे आणि इतकी कलरफुल सगळ्यांचीच खूप मेहनत आहे पण ही फिल्म इतकी छान दिसती आहे ती दादामुळे सो थँक्यू योगेश कोळीसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सो खूप छान वाटतंय थँक्यू मीरा तू खूप छान दिसते आहेस आणि आत्ता आम्ही गाण्यातही पाहिलं आहे सीझरमध्ये देखील पाहिलं आहे सो माहिती होतं की आपल्याला असा एक रोमॅन्स करायला मिळणार आहे या भूमिकेतून सर्वप्रथम सगळ्यांना खूप खूप खुँ नमस्कार अजिबात नाही रोमॅन्स लोकांना माहितीच आहे माझ्याबद्दल प्रत्येक वेळेस मी विलनचेच काम केलेले आहे सो हा माझ्यासाठी खूपच वेगळा अनुभव आहे या मूवीमध्ये मी श्रीकांत सरनबरोबर रोमॅन्स करते आहे आणि आहे ठीक अजिंक्य तुझे खूप खूप धन्यवाद या चित्रपटामध्ये मला तू काम करण्याची संधी दिली कारण आता मी काही चित्रपट करते वेबसिरीज करते पण त्यापेक्षा हा रोल खूपच वेगळा आहे आणि माझी खरंच मनापासून इच्छा आहे की लोकांनी मला या अवतारामध्ये पण पाहावं सो हे एक कम्प्लीट होत आहे याच्यामुळे आणि अजिंक्य आणि आमच्या पूर्ण टीमने खूप खूप मेहनत केलेली आहे खूप मेहनतीने काम सगळ्यांनी केलेलं so, आहे सो एकतीस डिस एकतीस जानेवारीला सगळ्यांनी प्लीज प्लीज मूवी पहा चित्रपटगृहात जाऊन नक्कीच असं चित्रपटगृहात जाऊ आनंदला कार्यकार आपल्या भूमिकेबद्दल आपण काय सांगणार म्हणजे प्रत्येक शाळेमध्ये विविध विषयासाठी मास्तर असतात म्हणजे गणित भूगोल तसे पीटीचे सुद्धा मास्तर असतात ते सगळे स्पोर्ट्स पण घडवत असतात म्हणजे शर शरीर यष्टीच्याची पिळदार असते अशी मी एक भूमिका याच्यात पीटीच्या मास्तरांची पवार मास्तरांची करतोय आणि बाकी सगळेजण कलाकार आहेत तुम्ही टीचर पाहिलेलाच आहात त्यामुळे म्हणजे ही आता माझीसुद्धा वेगळी भूमिका तुम्हाला त्यात बघायला मिळेल अशी मी आशा करतो पिळदार शरीर यष्टीची आणि ज्या सिनेमाबद्दल म्हणजे सांगायचं म्हणजे आता अजिंक्य ही फिल्म केलेली आहे आणि त्याची पहिली फिल्म असूनसुद्धा ही खूप गोड आणि छान फिल्म झालेली आहे म्हणजे आता तुम्हाला टीझर बघितल्यानंतर कळेलच बाकी इतर सगळ्यांनी बोलून झालेलंच आहे आता तेच काय परत बोलायचं आणि खूप छान फिल्म आहे एकतीस जानेवारीला रिलीज होत आहे तुम्ही थिएटरमध्ये जाऊन ही फिल्म आवर्जून बघा तुम्हाला त्यातलं वेगळे पण बघायला मिळेल आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यांना आपले यंग जनरेशनला आपल्याला दहा दहा पंधरा पंधरा वर्ष मागे जाऊन जसं आपले संगीतकार आहेत त्यांनी सांगितलं त्यांची घटना कि म्हणजे पाठलाग करायचा सगळ्यांना सगळ्या गोष्टी आठवतील असं मला वाटतं आग म्हणून तरी फिल्म जुन्या <laughs> नक्कीच आणि आपली भूमिका ज्याबद्दल आपण सांगितलंय ती बघायला पण आम्हाला सगळ्यांना आवडेलच पेदार पी शिक्षक आहात आपण तर खूप खूप शुभेच्छा या भूमिकेसाठी या सिनेमासाठी देखील श्रीकांत सर आत्ताच आम्ही आपला एक कंप्लीट वेगळा अवतार या सिनेमा मार्फत या गाण्यातून या टीजर मधून पाहिलाय सो so, uh, तुमच्यासाठी हे किती चॅलेंजिंग होतं <laughs> माझ्यासाठी नाचणं जरा अवघड होत पण नाच <laughs> <laughs> नाही प्रेमात काही करावं लागतं तर ते तसं जी प्रेमाची गोष्ट आहे ही सगळी इलुइलू ही आणि वेगवेगळ्या स्तरावरच्या प्रेमांची गोष्ट आहे म्हणजे तुम्ही जर चित्रपटांचा इतिहास काढून बघितला म्हणजे आताच जाऊ दे म्हणजे काय ब्रेकअप आणि काय पण पण त्याच्या थोडस मागे जाऊन की नाईन्टीज मध्ये काय घडत नेमक्या दृष्टीने हा चित्रपट बनवलाय वेगवेगळ्या ह्याच्यामधल्या म्हणजे मला वाटतं की हा इथे बसल्यापैकी शंभर टक्के लोकांचा हा अनुभव आहे प्रत्येकाचा कुठे ना कुठेतरी काहीतरी क्रश असतो कोणतरी आवडत असते की आवडत असतो किंवा काय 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 बऱ्याच गोष्टी तर त्या घेऊन आपण जगत असतो आपल्याला पुढे भेटेल की नाही माहीत नाही मला आता आम्ही आमच्या वेळेस माधुरी दीक्षित आणि ह्या सगळ्या हिरोईन्स बद्दल क्रश होता माहिती नाही असतं की आपल्याला पुढे ह्याच्यावर काम किंवा भेटेल की नाही इथपासून तर तसं काही होऊन जातं पण काही अप्रोचेबल असतात पण कधी कधी खूप गोष्टी न बोलल्यामुळे राहून जातात तर त्या ह्या चित्रपटांमध्ये नेमक्या टिपलेल्या राजिंक्याने आणि अजिंक्यचं जर पहिला चित्रपट जरी असला तरी त्याचा चित्रपटाचा अभ्यास खूप आहे मै, त्याच्याकडे जाऊन त्याच्याच होम थिएटरवरती मी बरे चित्रपट बघितलेले की त्याचा अभ्यास म्हणून असं म्हणून <laughs> आणि त्याच्या प्रत्येक फ्रेमबद्दल किंवा एकूणच त्या चित्रपटाच्या डायरेक्शन बद्दल तर त्यांनी नेमक्या गोष्टी आमच्यापर्यंत पोहोचवल्या होती की मला काय हवं आहे कुठला काय दाखवायचं आहे आणि त्याच्यातल्या नेमक्या नेम तुम्ही काय प्रक्षेपित करायला पाहिजे आणि योगेश्वर तर म्हणजे जादूगार आहेत ते त्यांच्या डोळ्यातनं आम्ही दिसणार आहोत त्यांनी आम्हाला खूप छान छान फ्रेम्स तुम्हाला त्याच्यावरनच मी वेडा झालो <laughs> <आसा बोलू। laughs> काय एवढं भारी दिसतोय असं म्हणून कि आम्ही असं इथपर्यंत फरक पडावा कारण आणि गाणी तर काय सांगायचं म्हणजे ते गुलाबी गुलाबी ते तेव्हा नाचताना काही खूप काही वाटलं नव्हतं कारण तेव्हा म्हणजे हे होतं ना रे स्लो आनी आनी काई -काई का। की अरे बापरे ही स्टेप चुकली तर वगैरे आणि सगळं स्लोमो आणि फोर्टी एट फ्रेम्स आणि काय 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 याच्यात म्हणजे अडक नव्हतं पण मीरासारखी सहकलाकार वीणासारखी सहकलाकार असतं की ते विणाच्या विणा वीणाच्या ताल्यावर नाचलो आणि मीराने ताल्यावर नाचवलंय <laughs> तर अशा सहकलाकारांबरोबर काम करायला खूप नक्कीच मजा येते आणि हो पुन्हा चित्रपट ही काय कोणा एकट्याचं हे नाही आहे हे समूह कलाकृती आहे जो तो आपलं आपलं दान टाकत राहतो आणि सगळ्यांचं दान जेव्हा पडतो त्यावेळेस चित्रपट हित होतो तर त्यामुळे मला असं वाटतं की हा आमचा इलो नावाचा चित्रपट एकतीस जानेवारीला पंचवीस म्हणजे दोन हजार पंचवीस मधला हिट चित्रपट असेल 1998 ची एटची ही फिल्म पण टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हमध्ये आपल्याला बघायला सगळ्यांनाच आवडेल आणि या फिल्मचं जे खास आकर्षण आहे या सिनेमातून जी आ, एक गोड असा चेहरा ग्लॅमरस चेहरा मराठी सिनेसृष्टीमध्ये पदार्पण करतो आहे एली अबराम यांना देखील आपल्याला आता स्टेजवर इन्व्हाइट करण्याची वेळ आलेली आहे कारण मला माहिती आहे इतक्या वेळापासून त्यांचा परफॉर्मन्स पाहिल्यानंतर आपण वाट पाहतच होतो की कधी यांच्याशी आपल्याला बोलता येईलच सो लवकरत लवकर ही एंट्री इथे घडणार आहे होणार आहे जोरदार टाळ्यांनी स्वागत करूयात या सिनेमाचं खास आकर्षण एली आवळा हेलो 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 एली कांग्रेचुलेशंस मराठी फिल्म इंडस्ट्री में आपकी एंट्री हो चुकी है खरतर नहीं हाँ हा बहुत बहुत धन्यवाद और सबको नमस्कार सो so, आप मराठी में बात करना कितना मेरे ख्याल से आपके लिए ज़्यादा हार्ड नहीं रहा होगा आप हो हार्ड वर्किंग पैशनेट आपके काम को लेकर हर बार नई नई चीज़ें आप सीखती हो सो so, इस फिल्म के लिए आपको कितना एफर्ट्स लेना पड़ा uh, बहुत सारा एफर्ट्स एंड uh, uh, मतलब हमने अच्छे से प्लान किया है जिंकिया हमारा डायरेक्टर जो है इस फिल्म का अच्छे से प्लान किया है कि uh, केदार जी जो मेरा uh, टीचर था वो हमने बहुत सारे महीने में प्रैक्टिस किया है वी प्रिपेयर्ड लाइक एटलीस्ट छः महीने शायद शूट शूट करने से पहले बिकॉज़ आई वांटेड द प्रोनाउंसिएशन टू बी करेक्ट वो हमने मतलब शुरू से भी बोला एक्चुअली जब हम ऑफिस में मिले तो अजिंक्या ने ये भी कहा कि एक बार आप ये मराठी लाइन बोल सकते हो मुझे देखना है कि मतलब शुरू से बिना प्रैक्टिस आपका एक्सेंट कैसा है कि यू you नो know, कि शुड नॉट बी वेरी वेरी लाइक ओके कि इसको तो एक साल लगेगा टाइप सो so, काफ़ी अच्छा था ना अजिंक्य <laughs> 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 हाँ सो so, उसके बाद भी प्रैक्टिस प्रैक्टिस बिकॉज वी वर आल्सो वेरी क्लियर कि uh, मुझे डब करना चाहिए मेरी आवाज़ होना चाहिए तो हमारा वो वीडियोस भी है सो so, मतलब प्रूफ सबूत है कि सच में मेरी आवाज़ है मैं वो जो बोल ये की इम्पॉसिबलचं पॉसिबल होऊ शकतं वाव टीजर मध्ये पाहिल्यानंतर हे जे वाक्य आहे जे एलीच्या तोटी आहे की uh, इम्पॉसिबलचं पॉसिबल होऊ शकतं मला वाटतं खऱ्या अर्थाने Uh, वो के लिए भी परफेक्ट तिने आहे भाषा वेगवेगळ्या सिनेसृष्टीमध्ये परफॉर्म केलेला आहे वेगवेगळ्या गोष्टी अडॉप्ट केलेल्या आहेत सो आय थिंक इट सूट्स यू इम्पॉसिबल पॉसिबल होऊ शकतं पण आता आम्हाला देखील दोन वाक्य मराठीत ऐकायची आहे मतलब आय रहस मला कुठ नाही मतलब ॲसी मतलब मे ॲसी थोडा नर्वस हो जाऊ आम्ही मतलब बट मुझे ये तो बोलना था कि आ, आ, देखो ब्लैकआउट हो रहा अभी अरे यार कोई नहीं डायरेक्टर है आपके साथ खड़े वन सेकेंड ना एक सेकंड वन मिनट आप रियल्स कर लो एक सेकंड के लिए ये कर लो मैं तब तक अजिंक्य से कुछ पूछना चाहती हूं हां जी हां जी हां जी की अजिंक्य सर तुम्हाला एलईचं कास्टिंग करायचं हे पहिल्यापासून ठरलं होतं की या रोल रोलसाठी परफेक्ट कास्टिंग हेच आहे सो कसं हे कास्टिंग झालं एक्चुअली uh, uh, एक मिस मिसप्रिंट म्हणून कॅरेक्टर एलई करतेय तर त्यामध्ये आम्ही एक अशी कॅथलिक टीचर दाखवायची होती की जी गोवावरून आलेली आहे आणि ती शाळेत शिकवणार आहे शाळेतली मुलं जी आहेत त्यांची जी जुनी इंग्लिशची टीचर आहे ती अशी मारधोड करणारी होती म्हणजे ती कोणालाच आवडत नाही आणि अशा शाळेत कॅथलिक कॉन्व्हेंट स्कूलची टीचर ज्यावेळेस शिकवायला येते त्यावेळेस पूर्ण शाळा तिच्या प्रेमात पडेल तर असं कोण असेल तर अशा वेळेस मला इन्स्टामध्ये एलिझा एक व्हिडिओ हिंदीमध्ये बोलताना दिसला आणि त्यावेळेस मी मनीषला बोललो की अरे ही आपल्याला चालेल कास्टिकला मग तिथून पुढं आमचं पूर्ण प्लॅन झालं आणि एलीला कास्ट केली पण तुम्ही अप्रोच केल्यानंतर अवेलेबल होती है? एली फॉर कसं म्हणजे सुरुवात केली हा आ, एक वन टू मंथ गेले त्यानंतर मॅनेजरशी कॉन्टॅक्ट वगैरे झालं आणि एली एक दहा पंधरा दिवसात बोलली की मी ही फिल्म करते क्या बात आहे आणि मग सगळा हा कलाकारांचा एवढा ताफा सांभाळणं पहिलं पहिलाच आपलं वेंचर असल्यानंतर तुम्हाला ते किती सोपं केलं किंवा जड केलं सगळ्याच कलाकारांनी ऍक्च्युली खूप सपोर्ट केला म्हणजे श्रीकांत दादा असतील मीरा असेल वनिता असेल आनंदा सगळ्या पूर्ण मला सपोर्ट केलं की मी जे सांगेल म्हणजे अगदी त्यांच्याही काही करेक्शन असतील असं सगळ्यांनी एक कुटुंब म्हणून काम केलं आणि ते आपल्याला पडद्यावर बघायला मिळेलच एकतीस जानेवारी नक्कीच आणि ही जी आ, काही खोडकर मुलं जी तुम्ही आता सांगितलं की जी अजिबातच त्यांच्याबद्दल काय सांगणार आहात यांना सांभाळायला लागलं नाही ह्यांनी खूप त्रास दिला सेटवर ऍक्च्युली ते भूमिकेत होते म्हणजे भूमिकेत होते ह्याच्यामध्ये <laughs> सगळ्यात कमी त्रास देणारा हा याचं नाव राक्षस म्हणून हा कॅरेक्टर करतोय राकेश भिंतळे तर याला सगळे राक्षस म्हणून पिक्चर मध्ये बोलतात तर याच कॅरेक्टर जे आहे एकदम टवाळ मुलगा की जो टीचर पटावी म्हणून चपटी बाबा वगैरे असं नाही का त्याचं सजेशन असतात आपल्या कॅरेक्टरला वेल well, uh, मला वाटतं आप अगर रेडी होतो बता देना ना ओके <laughs> okay, मत करो हा बिल्कुल <laughs> नहीं, बिल्कुल नाही सो हा एक येणार की माझी पहिली मराठी फिल्म येलो येलो लवकरच समोर येथे येणार आहे आणि uh, मी आशा करते की ही फिल्म तुम्ही थिएटरमध्ये जाऊन बघा बघा थर्टी फर्स्ट फस्ट जानेवारी खूप छान खूप छान म्हणजे स्लो असेल पण प परफेक्ट प्रनाऊन्सेशन होतं आणि मला वाटतं नक्कीच मराठी ऑडियन्स खूप छान पद्धतीने वेलकम करतील तुला देखील आणि या सिनेमासाठी देखील खूप चांगला प्रतिसाद असेल आणि याच शुभेच्छा देऊन मी आजचा या सिनेमाचा टीजर लॉन्च सोहळा इथे संपन्न झाला आहे हे सांगते आणि कलाकारांना विनंती करते इथेच थांबण्याची एक फोटो ऑपसाठी जो थोडेसे पहिले हे मतलब पहिला हे बी कहना चांत हो की फर्स्ट ऑफ ऑल थँक्यू सो मच टू अजिंकिया वन मोर टाईम की आपने मुझे ये स्क्रिप्ट ऑफर किया है और कि आप मुझे लॉन्च कर रहे हो मराठी फिल्म इंडस्ट्री में एंड आई ऑल्सो वॉन्ट टू थैंक द एंटायर टीम एंटायर क्रू ईच एंड एवरी एक्टर मतलब जो मतलब बहुत वंडरफुल काम किया है इस फिल्म में मुझे बहुत अच्छा लगा आप सबके साथ काम करना एंड रियली जस्ट गॉड ब्लेस एवरी वन एंड थैंक यू सो मच